आशीर्वादित शब्बात दिवस आहे या शब्बात दिवसाचे स्वागत करताना माझ्या मनात अनेक विचार आले या शब्बात दिवसाद्वारे परमेश्वर आपल्या मुलांना स्वर्गाच्या राज्याचा कोणता मार्ग दाखवतील प्रत्येक शब्बात दिवशी मी विचार करतो की परमेश्वर आपल्या मुलांना कसे शुद्ध करतील आपल्या जीवन आणि विश्वासाच्या कोणत्या क्षेत्रात ते त्यांच्या मुलांना त्यांच्या प्रतिरूपामध्ये बनवण्यासाठी आत्मिकरित्या शुद्ध करतील माझे हृदय अशा उत्साहाने भरून जाते आज जर तुम्ही केवळ माझे ऐकले असते तर या शीर्षकांतर्गत मी उपदेश सांगू इच्छितो जर त्यांनी परमेश्वराचे वचन स्वीकारले असते तर काय झाले असते आजचे शीर्षक सूचित करते की असे अनेक आत्म्या आहेत जे परमेश्वराच्या स्वरूपामध्ये बनले जाण्याच्या प्रक्रियेत अपेशी ठरतात कारण ते परमेश्वराचे वचन समजू शकत नाही आणि त्यांचे पालन करत नाहीत एका कुंभाराकडून त्याच्या पात्रासोबत ज्यांनी त्याच्या इच्छेप्रमाणे आकार घेतला नाही काय करणे अपेक्षित आहे का हप्당하게 만들어지지 않는 तो 것들은 다 어떻게 합니까 또 त्यांना तोडून टाकतो विचार करा की कसा एक कुंभार केवळ त्या पात्रांना उपयोगात आणतो जी पात्रे त्याच्या इच्छेप्रमाणे आकार घेतात व रंगली जातात जेणेकरून ती पूर्ण होऊ सकती त्याचप्रमाणे जर पृथ्वीवर राहणाऱ्या आठ अब्ज लोकांनी परमेश्वराच्या वचनानुसार जीवन जगले असते आणि त्यांच्या इच्छेनुसार आकारात आले असते तर परमेश्वराने कधीच त्यांच्यावर नाशाची किंवा नरकाची आज्ञा घोषित केली नसती म्हणून आज आपण जर तुम्ही केवळ माझे के ऐकले असते तर या विषयांतर्गत बायबलचा अभ्यास करू आपण त्या लोकांच्या परिणामाचे परीक्षण करणार आहोत ज्यांनी परमेश्वराच्या वचनांचे जसेच्या तसे पालन केले आणि त्यांचे ज्यांनी तसे केले नाही या आपण यशया अध्याय अठ्ठेचाळीस वर जाऊया यशया अध्याय अठ्ठेचाळीस यशया अध्याय अठ्ठेचाळीस वचन मध्ये असे लिहिले आहे परमेश्वर तुझा उद्धार करता इस्रायलचा पवित्र प्रभू म्हणतो तुला जे हितकारक ते मी परमेश्वर तुझा देव तुला शिकवितो। जा तुला गेले तुला ज्या मार्गाने गेले पाहिजे नेतो तू माझ्या आज्ञा लक्षपूर्वक ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी तुझी धार्मिकता समुद्राच्या लाटांसारखी झाली असती तू ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी तुझी धार्मिकता समुद्राच्या लाटांसारखी झाली असती हे परमेश्वराचे वचन भविष्यसूचक नाही का या युगामध्ये राहणाऱ्यांना परमेश्वर म्हणतात जर तुम्ही केवळ ऐकले असते तर या सर्व चांगल्या गोष्टी घडल्या असत्या पण तुम्हाला इतका दुर्दैवी परिणाम मिळाला की तुम्ही स्वतःच्या विचारांचे आणि हट्टाचे पालन केले हे लक्षात घेता लोटाच्या पत्नीची कथा बायबलच्या सर्वात महत्वाच्या भागापैकी एक आहे जेव्हा आणि गमोरा नष्ट झाले तेव्हा परमेश्वराने आज्ञा दिली कधीही मागे वळून पाहू नका जर तिने परमेश्वराचे वचन ऐकले असते तर लोटाच्या पत्नीलाही वाचवण्यात आले नसते का मात्र परिणाम स्वरूप काय झाले जर तुम्ही केवळ माझे ऐकले असते तर अशी दुर्दैवी परिस्थिती निर्माण झाली नसती तिने मागे वळून पाहिले आणि मिठाचा खंबा बनली अशी खेदजनक घटना बायबल मध्ये आढळते भूतकाळात किंवा वर्तमान काळात ज्यांनी परमेश्वराचे वचन ऐकले नाही त्यांना वाईट परिणामांना सामोरे जावे लागले बायबल आपल्याला सांगते की इस्रायलवर बाबेल अशुर आणि इतर राष्ट्रांनी आक्रमण केले आणि त्यांनी आपले सार्वभौमत्व गमावले आणि ते गुलाम बनले याचे कारण हे की त्यांनी परमेश्वराचे वचन ऐकले नाही या युगामध्ये जगत असलेल्या आपल्यासाठीही हेच खरे आहे जर आपण परमेश्वराचे वचन ऐकले तर आपल्याला चांगले परिणाम मिळतील मात्र जर आपण तसे केले नाही तर आपल्याला प्रतिकूल परिणामाचा सामना करावा लागेल हे केवळ या पृथ्वीवरच आपल्यावर परिणाम करत नाहीत तर आपल्याला येणाऱ्या जगामध्ये घेऊन जातात ज्याला सार्वकालिक नरक म्हणतात आपण अशा दुर्दैवी नशिबाला टाळले नाही पाहिजे का परमेश्वर आपल्यावर आज्ञाधारकपणाची सक्ती करत नाहीत परंतु ते आपल्या भविष्यासाठी आपली मदत करतात परमेश्वर आपल्याला सांगतात जे परिणाम तुमच्या भविष्यासाठी फायदेशीर ठरतील यासाठी मी आत्ता तुम्हाला शिकवत नाही का मी तुम्हाला तुमचे भले होण्याचा मार्ग दाखवत नाही का सर्व परिस्थिती आपल्याला हा धडा शिकवण्यासाठी आहेत या पण उत्पत्ती अध्याय सात वर जाऊ आणि नोहा आणि त्यांच्या कुटुंबाची तुलना करू ज्याने परमेश्वराचे वचन ऐकले आणि लोटाची पत्नी जिने ऐकले नाही आसे मला आशा आहे की आपल्या स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्य परमेश्वराचे वचन ऐकतील म्हणजे त्यांना या पृथ्वीवर आणि स्वर्गाच्या राज्यात आशीर्वाद प्राप्त होईल या आपण उत्पत्ती सात वचन एक वर एक दृष्टी टाकूया मग परमेश्वरने नोहाला सांगितले तू आपल्या सगळ्या कुटुंबासह तारवाच चल कारण मी पाहिले आहे की या पिढीत तूच माझ्या पुढे नीतिमान आहेस सर्व शुद्ध पशुपैकी नर माद्या सात सात आणि अशुद्ध पशुपैकी नर माद्या दोन दोन आणि आकाशातील पक्षापैकी नर माद्या सात सात बरोबर घे आशाने भूतलावर त्यांचे बीज राहील अजून सात दिवसाचा अवकाश आहे मग मी चाळीस दिवस व चाळीस रात्री पृथ्वीवर पर्जन्य पाडणार आणि मी केलेले सर्व काही नाहीसे करणार तेव्हा नोहाने परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे सर्व काही केले त्याने काय केले नोहाने परमेश्वराचे पालन केले परिणाम स्वरूप नोहा आणि त्याच्या कुटुंबाचे काय झाले जेव्हा परमेश्वराने पाण्याद्वारे जगाचा न्याय केला तेव्हा ते वाचले नाही तू माझ्या आज्ञा लक्षपूर्वक ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी झाली असती परमेश्वर विनाकारण काहीही बोलत नाही नाही का जेव्हा परमेश्वराने नोहाला तारू बांधण्यास सांगितले तेव्हा समुद्राशिवाय पृथ्वीवरील कोणत्याही पाणी या ग्रहाला व्यापू शकेल याची कल्पनाही केली जाऊ शकत नव्हती मात्र परमेश्वराचा उद्देश तारावाच्या माध्यमातून मानवजातीला वाचवणे होता ओना हो जे घटित होणार आहे त्यामागे परमेश्वराची अनंत योजना आहे परमेश्वर म्हणतात जर तुम्ही केवळ माझे ऐकले असते तर आपण या वचनांना आपल्या विचारातून आणि अंतकरणातून कधीही मिटवले नाही पाहिजे आपण त्यांच्या वचनांची कदर केली पाहिजे आणि त्यांना आपल्या आत्म्यावर कोरले पाहिजे नाही का या आपण उत्पत्ती अध्याय एकोणीसवर वळूया आपण विचार केला पाहिजे या शब्दात दिवशी परमेश्वर आपल्याला कोणती शिकवण देतात सर्व लोकांनो जेव्हा तुम्ही चर्च मध्ये येता तेव्हा तुम्ही विचार केला पाहिजे कि तुमच्या अशा तयारीसह आपण परमेश्वराच्या वचनावर लक्ष केंद्रित केले पाहिजे अशी आशा, आशा करून की परमेश्वर आज आपले परिवर्तन करतील या आपण उत्पत्ती अध्याय एकोणीस वचन बारावर एक दृष्टी टाकूया उत्पत्ती अध्याय एकोणीस वचन बारा ते पुरुष लोटास म्हणाले तुझे आणखी कोणी येथे आहेत काय तुझा जावाई तुझे मुलगे तुझ्या मुली आणि तुझे दुसरे कोणी या नगरात असेल त्यास या स्थानातून बाहेर काढ कारण आम्ही या स्थानाचा नाश करणार आहोत या लोकाविषयी परमेश्वरापुढे पुढे फार ओरड झाली आहे आणि या नगराचा नाश करण्यास परमेश्वराने आम्हास पाठवले आहे तेव्हा लोट बाहेर जाऊन आपल्या मुलीशी विवाह केलेल्या आपल्या जावयास म्हणाला उठा या स्थानातून बाहेर पडा कारण परमेश्वर या नगराचा नाश करणार आहे परंतु त्याच्या जावयास तो केवळ गंमत करीत आहे भासले त्यांनी परमेश्वराच्या वचनांना थट्टा समजण्याचा काय अर्थ होतो त्यांनी वचन ऐकले का त्यांनी ऐकले पण त्याचे मानले नाही ज्यांनी ऐकले नाही लोटाची पत्नी आणि जावई यांचा गमोरा गमोरासोबत नाश झाला आपण बायबल मध्ये या नोंदी पाहू शकतो या आपण वचन सव्वीस वर जाऊया अध्याय एकोणीस वचन सव्वीस वचन सव्वीस मध्ये असे लिहिले आहे पण लोटाची बायको त्याच्या मागून चालली होती ती मागे पाहत राहिली तो तिचे काय झाले ती मिठाचा खांब झाली या सर्व नोंदी आपल्याला यशया देतात त्याचा अर्थ होता तू माझ्या आज्ञा लक्षपूर्वक ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी झाली असती तुला खूप आशीर्वाद मिळाले असते तुम्ही माझे वचन ऐकले नाही म्हणून तुम्हाला असे दुर्दैव आले आहे जेव्हा आपण तेव्हा त्याला परमेश्वराने निवडले होते आणि त्याला लोकांना वाचवण्यासाठी एक मोठे मिशन देण्यात या युद्धामध्ये जेथे इस्रायल लोकांना मिद्यांनी सैन्याविरुद्ध लढावे लागले परमेश्वराने त्यांना आपल्या बत्तीस हजार सैन्यातील सैनिकांची संख्या कमी करण्यास सांगितली शत्रूचे सैन्य संख्येने खूप जास्त होते एक लाख पस्तीस हजार सैनिकांच्या सैन्यासमोर उभे राहण्यासाठी बत्तीस हजार सैनिकांचे सैन्य फारच कमी होतो पण परमेश्वराने म्हटले पुष्कळ आहेत जे घाबरतात त्यांनी परत यावे आणि मग केवळ दहा हजार उरले तरीही परमेश्वराने म्हटले अजूनही पुष्कळ आहेत त्यांची संख्या कमी करा आपण जेव्हा याचा मानवी दृष्टिकोनातून विचार करतो तेव्हा ते, ते अकल्पनीय आहे युद्ध जिंकण्यासाठी अधिक सैनिकांची गरज आहे परंतु परमेश्वराची इच्छा सैनिकांची संख्या कमी करण्याची होती गिदोनाच्या सैन्यांची संख्या बत्तीस हजारावरून दहा हजार आणि नंतर दहा हजारावरून तीनशे करण्यात आली त्याने मेदयानी सैन्यातील एक लाख पस्तीस हजार सैनिकांचा पराभव केवळ तीनशे लोकांद्वारे केला त्या इतिहासाची बायबलमध्ये नोंद करण्यात आली होती त्या दिवशी नेमके काय झाले याची परमेश्वराने शास्त्रीच्या पुस्तकात नोंद केली नाही का जर त्याने केवळ परमेश्वराचे वचन ऐकले असते तर परमेश्वर म्हणतात तू माझ्या आज्ञा लक्षपूर्वक ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी झाली असती सर्व लोकांनो या युगामध्ये देखील ते सारखेच आहे परमेश्वराच्या वचनाचे पालन करणे म्हणजे मातीची पात्रे बनवण्यासारखी आहे ही ती प्रक्रिया आहे ज्याद्वारे मातीची पात्रे परमेश्वराच्या इच्छेनुसार कृपापूर्वक बनवली जातात तथापि जर मातीची पात्रे म्हणाले असते की मला हा रंग आणि हा आकार आवडला नाही आणि परमेश्वराच्या वचनानुसार निर्माण न होता स्वतःच्या इच्छेने वागण्याचा प्रयत्न केला असता तर अशा पात्रांचे काय होईल ते शेवटी तुटले जातील आज आपण परमेश्वराच्या वचनांचा विचार करूया तू माझे वचन ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी झाली असती आणि स्वतःला विचारूया परमेश्वराने आपल्याला असे वचन का दिले असेल परमेश्वर आपल्याला त्यांच्या सदृश्य बनवत आहेत यास्तव जो त्यांच्या वचनांची अवाज्या करतो त्याला ते काय करतील परमेश्वराने म्हटले ते माझ्या विसाळ्यामध्ये प्रवेश करणार नाहीत त्यांच्या म्हणण्याचा अर्थ असा की ते स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करणार नाहीत आपण कधीही लोटाच्या बायकोसारखे किंवा लोटाच्या जावयासारखे नसले पाहिजे जे परमेश्वराच्या वचनाचे पालन करण्यात अपयशी ठरले हे आपल्या स्वतःच्या हितासाठी आहे की परमेश्वर आपल्याला रूपात तयार करत आहेत परमेश्वर म्हणतात काय मी तुम्हाला ते साथी नाही शिकवत जे तुमच्यासाठी भले आहेत आपण त्या वचनाकडे दुर्लक्ष नाही केले पाहिजे जे परमेश्वराने आपल्याला आपल्या हितासाठी दिले आहेत गिदोनाच्या विजयाबद्दल आणि मोजच्या देखील विजयाबद्दल विचार करा जेव्हा परमेश्वराने इस्रायल लोकांना मिसर देशातून बाहेर काढले आणि दहा पिढ्या पाठवल्या तेव्हा मोशेने फक्त परमेश्वराच्या आज्ञेचेच के पालन केले केवळ त्यांच्या वचनाचे पालन केल्याने चारशे वर्षाहून अधिक काळापासून न सोडवण्यात आले असे मोठे कार्य त्वरित सोडवले गेले आश्चर्यकारकपणे फारोने इस्रायल लोकांना मिसर देशाला सोडून जाण्याची परवानगी दिली हे अशक्य आहे आणि अकल्पने वाटत होते पण ते घडले यास्तव जसं यशया आद्य अठ्ठेचाळीस मध्ये म्हटले गेले आहे तू माझ्या आज्ञा ऐकतास तर बरे होते मग तुझी शांती नदीसारखी झाली असती जेव्हा मोशे गिदोन लोट आणि इतर सर्वांनी परमेश्वराच्या शिकवणीनुसार आणि परमेश्वराच्या कृपेच्या इच्छेनुसार वर्तन केले तेव्हा परमेश्वराने त्यांना नदीप्रमाणे शांती दिली ही शिकवण तारणप्राप्तीसाठी आणि अनंत स्वर्गाच्या राज्यात प्रवेश करण्यासाठी त्या प्रकारच्या विश्वासाचे उदाहरण देत नाही का जे आज आपणास संततीस गरजेचे आहे परमेश्वराने दिलेल्या अनेक वचनापैकी आज या आपण अध्याय चोवीस पाहूया मते अध्याय चोवीस या आपण मत्ते अध्याय चोवीस वचन तेरावर एक दृष्टी टाकूया परंतु जो शेवटपर्यंत टिकून राहील तोच तरेल सर्व राष्ट्रांना साक्षीसाठी म्हणून राज्याची ही सुवार्ता सर्व जगात गाजवली जाईल तेव्हा शेवट होईल परमेश्वराने आपल्याला शमरण आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत ही सुवार्ता प्रचार करण्याची परवानगी दिली आहे राज्याची सुवार्ता जी सर्व राष्ट्रांमध्ये प्रचार केली गेली पाहिजे परमेश्वराने आपल्याला सोपवलेले मिशन नाही का या आपण अध्याय वळूया या पण मध्ये अध्याय अठ्ठावीस वचन अठरा पाहूया वचन अठरा मध्ये असे लिहिलेले आहे तेव्हा येशू जवळ येऊन त्यांच्याशी बोलताना म्हणाला स्वर्गात आणि पृथ्वीवर सर्व अधिकार मला दिलेला आहे तेव्हा तुम्ही जाऊन सर्व राष्ट्रातील लोकांना शिष्य करा त्याच पित्याच्या पुत्राच्या व पवित्र आत्म्याच्या नावाने बाबतीस द्या जे काही मी तुम्हाला आज्ञा पिले ते सर्व त्यास बाळावेळेस शिकवा आणि पहा युगाच्या समाप्तीपर्यंत मी सर्व दिवस तुमच्या बरोबर आहे जर तुम्ही केवळ माझे ऐकले असते तर या वचनांना विचारात घेतले असता आपण शमरून आणि पृथ्वीच्या शेवटापर्यंत काय केले पाहिजे परमेश्वर म्हणतील जर तुम्ही केवळ मानव जातीला वाचवण्यासाठी जेव्हा आपण स्वर्गात प्रवेश करू तेव्हा आपण त्या लोकांसाठी ज्यांनी पालन केले आणि ज्यांनी नाही केले अशांचे परिणाम पाहणार आहोत तेथे असे लोक असतील जानेव न होण्यासाठी व परिश्रम न करण्यासाठी पश्चाताप होईल आणि असे जे स्वर्गामध्ये सर्वकालिक आनंदाचा आणि गौरवाचा अनुभव करतील आणि ताऱ्याप्रमाणे प्रकाशमान होतील अशा प्रकारे जेव्हा परमेश्वर आपल्या संततीस काही करण्यासाठी सूचित करतात तेव्हा त्यामागे नेहमी एक कारण असते ज्याप्रमाणे प्रेषितांनी दोन हजार वर्षापूर्वी पॅन्टिकॉस दिवशी पहिल्या पावसाचा पवित्र आत्मा मिळवला आपण परिश्रमपूर्वक प्रार्थना करू आणि सुवार्ता प्रचार करू जेणेकरून शेवटल्या पावसाचा पवित्र आत्मा आपल्यावर सामर्थ्याने येऊ शकेल या आपण तीन कडे वळूया तीन वचन सतरा पाहूया अध्याय तीन वचन सतरा मानव पुत्रा मी तुला इस्रायल घराण्यावर पहारेकरी नेमले आहे म्हणून तू माझ्या तोंडचे वचन ऐकून माझ्या वतीने त्यांना बजावून सांग तू खात्रीने मरशील असे मी पातक्यास म्हणालो असता तू जर त्यास बजावले नाही व पातक्याने आपला कुमार्ग सोडून जगावे म्हणून तू त्यास बजावून सांगितले नाही तर तो पातकी आपल्या दुष्टाईमुळे मरेल पण त्याच्या रक्ताचा झाडा मी तुझ्या हातून घेईन तू त्या पातक्यास बजावल्या असून त्याने आपली दुष्टाई व कुमार्गही सोडले नाहीत तर तो आपल्या दुष्टाईमुळे तू आपला जीव वाचविला असे होईल परमेश्वराने आपणास सर्व लोकांना पश्चाताप करण्यासाठी जागृत करत कुमार्गापासून परावृत्त करत आणि जीवनाच्या मार्गाकडे प्रचार करण्याचे सूचित करत पाहरे मिशन दिले आहे परमेश्वराने म्हटले जर त्यांनी तुझे ऐकले नाही पण आपल्या हट्टानुसार जगत राहिले तर त्यांचा शेवट लोटाची बायको आणि जावयासारखा होईल परंतु जर त्यांनी पश्चाताप केला तर मी त्यांचे आशीर्वादाच्या मार्गावर मार्गदर्शन करेल हा संदेश यजकेला दे तीनच्या भविष्यवाणीमध्ये आहे म्हणून आपण शमरो आणि पृथ्वीच्या शेवटपर्यंत सत्यवचनाचा प्रचार करत पिता आणि माताच्या शिकवणीचे पालन करूया व्यतिरिक्त मी आपल्या सर्व स्वर्गीय कुटुंबातील सदस्यांना सांगू इच्छितो की ही कृपापूर्ण सुवार्ता परदेशातील गरीब आत्म्यांना सांगू ज्याने अजून ती ऐकली नाही शब्दात वलांडन आणि युरुशलम स्वर्गीय माता आणि पिता परमेश्वर यांच्या सत्यांची वारंवार साक्ष दिली जात असल्याने शेतनाने आपली आत्मिक शक्ती गमावली आहे यास्तव आपल्याला सर्व लोकांसमोर परमेश्वराची स्तुती केली पाहिजे आणि परमेश्वराची बडाई मारली पाहिजे ज्याप्रमाणे परमेश्वराने नोहाला तारवाची अचूक परिमाने दिली त्याचप्रमाणे ते आपल्याला दाखवितात की आपण सुवार्थेचा प्रचार कसा केला पाहिजे परमेश्वर आपल्याला सांगतात ते जे ऐकतात किंवा ऐकत नाहीत त्यांना सर्व समजू द्या मी इतर सर्व गोष्टींची काळजी घेईन ही स्वर्गीय पिता आणि स्वर्गीय माताची इच्छा आहे जी मी तुम्हाला आपल्या सांगतो परमेश्वराचे वचन ऐकण्याचा अर्थ ते ऐकणे आणि आचरणात आणणे असा होतो नाही का जर आपण परमेश्वराच्या वचनांना आचरणात आणले तर परमेश्वर आपल्याला नोहासारखे तारण आणि गिदोनासारखे विजयाचे कृपापूर्ण परिणाम देतील जेव्हा आपण विचार करतो की परमेश्वराने मोशेला दिलेले वचन कसे पूर्ण केले आणि लोकांना मिसर देशातील गुलामगिरीतून कसे सोडवले आणि नंतर त्यांना कनान देशामध्ये घेऊन गेले तेव्हा आपल्याला हे अभिवचन अंतकरणावर कोरले पाहिजे की जर आपण परमेश्वराचे वचन ऐकले तर शांती नदीसारखी वाहते या पण यश साठ वचन एक वर जाऊया उठ प्रकाशमान हो कारण प्रकाश तुझ्याकडे आला आहे परमेश्वराचे तेज तुझवर उदय पावले आहे पहा अंधकार पृथ्वीला झाकत आहे निबिड काळोख राष्ट्रास झाकत आहे पण तुझवर परमेश्वर उदय पावत आहे त्याचे तेज तुझवर दिसत आहे राष्ट्रे तुझ्या प्रकाशाकडे येतील राजे तुझ्या उदयप्रभेकडे येतील तू आपले डोळे वर करून सोहोकडे कडे पहा ते सर्व एकत्र होत आहेत तुझ येत आहेत तुझे पुत्र येत आहेत तुझ्या कन्यांना कडेवर बसून आणत आहेत आज जे आपण केले पाहिजे ते हेच नाही का या आपण अध्या एकोणपन्नास वचन अठरावर जाऊया अध्याय एकोणपन्नास वचन अठरा आपले डोळे वर कर चोहोकडे पहा ते सर्व एकवट होऊन तुझकडे येत आहेत परमेश्वराचे वचन असे आहे की माझ्या जीवाची शपथ तू खरोखर त्या सर्वांना अलंकाराप्रमाणे लेशील नवधूप्रमाणे तू त्यास आपल्या अंगावर घालशील तुझी उजाड व ओसाड स्थळे व तुझी उद्ध्वस्त भूमी याविषयी म्हणशील तर तुझ्या ठाई वस्तीला जागा पुरणार नाही तुला ग्रासून टाकणारे दूर गेले आहेत तुझी वियुक्त झालेली मुले तुझ्या कानात असे म्हणणार की आम्हाला ही जागा फार संकुचित आहे आम्हाला वस्ती करण्यास जागा दे येथे असेही म्हटले आहे ते सर्व एकवट होऊन तुझ्याकडे येत आहेत परमेश्वराच्या शब्दात दिवसासह जो आपण आज पालन करत आहोत नेमून दिलेल्या सणांना साजरे करत असता या आपण एका छोट्याशा आज्ञेकडेही दुर्लक्ष न करता त्या सर्वांचे पालन करू जेणेकरून आपण परमेश्वराच्या सदृश नव्याने जन्म घेऊ शकू मला आशा आहे की आपण परमेश्वराच्या स्वरूपात रूपांतरित होऊ खरोखर आपण आशीर्वादित लोक आहोत शब्दात दिवस आणि नवीन करार देण्यात आलेल्या कृपेसाठी पिता परमेश्वर आणि माता परमेश्वर यांना ग्रहण करण्याकरिता मार्गदर्शित केल्या जाण्याच्या धन्यवादित आहोत आपण ही आनंदाची बातमी स्वतःकडे राखून न ठेवता तिचा प्रसार केला पाहिजे पुन्हा एकदा मी स्वर्गीय कुटुंबातील सर्व सदस्यांना या पृथ्वीवर असताना देखील स्वर्गाच्या राज्याच्या शांतीचा अनुभव घेण्यास व शेवटी आपल्या स्वर्गीय घरी परत जाण्यास सांगू इच्छितो याद्वारे मी आजच्या अभ्यासाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार